नमस्कार. प्रश्न तुमचा, उत्तर दाभोलकरांचे या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर.
नमस्कार.
माझ्यासोबत एकूण पंचवीस प्रश्नांची यादी आहे. उपलब्ध वेळेत आपणाला जेवढे शक्य असतील तेवढे प्रश्न आपण घेऊ. पहिलाच प्रश्न, अंधश्रद्धा निर्मूलनाबद्दल चर्चा करताना वैज्ञानिक दृष्टिकोन हा शब्द सातत्याने पुढे येतो, म्हणून मी त्यांना असं विचारीन की वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे तरी नेमकं काय आणि त्याचा आग्रह अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून इतक्या मोठ्या प्रमाणात का धरला जातो?
वैज्ञानिक दृष्टिकोन याचा अर्थ या जगाचा एका वेगळ्या दृष्टीनं अर्थ लावणं. म्हणजे आपल्याला याची कल्पना असेल की कोपर्निकसनी ज्यावेळी पहिल्यांदा असं सांगितलं की तुम्हाला जरी असं दिसत असलं की सूर्य हा पृथ्वीभोवती फिरतो, तरी प्रत्यक्षामध्ये पृथ्वी सूर्याभोवती फिरते, आणि आपण त्याला कोपर्निकस रेव्होल्युशन म्हणतो, कोपर्निकसची क्रांती म्हणतो, की त्यांनी विश्वाचा केंद्रबिंदू बदलला. हा बघण्याचा दृष्टिकोन इतका महत्त्वाचा ठरला की भारतीय संविधानाच्या नागरिकांच्या कर्तव्यामध्ये त्याचा समावेश झाला, शिक्षणाच्या गाभाघटकामध्ये तो आला, मूल्य शिक्षणामध्ये त्याचा समावेश झाला. मग आपण जरा असा विचार करायला पाहिजे की वैज्ञानिक दृष्टिकोन अवघ्या चार पाचशे वर्षापूर्वी जगामध्ये आला आणि धर्माचा इतिहास या देशामध्ये पाच सहा हजार वर्षाचा आहे. आपल्या देशामध्ये तर वैज्ञानिक दृष्टिकोन लोकसभेमध्ये एकोणीसशे त्रेपन्न साली मांडला पंडित जवाहरलाल नेहरूंनी, आणि आपल्या देशाच्या घटनेत असं म्हटलंय की it is a duty of every Indian citizen to promote scientific temperament. असं म्हटलेलं नाही की प्रत्येक भारतीय नागरिकाचं हे काम आहे की त्यांनी धर्माचा आणि अध्यात्माचा प्रचार करावा, ज्यांना पाच हजार वर्षाचा इतिहास आहे. असं म्हटलंय की त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंगीकार करावा. इतका महत्त्वाचा असलेला वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय? नंबर एक, वैज्ञानिक दृष्टिकोन एका शब्दात याचा अर्थ कार्यकारण भाव, पण नंबर एक, प्रत्येक कार्याच्या मागे कारण असतं.
त्याच्यामागे देव नसतो, दैव नसतो, नशीब नसतं, प्राक्तन नसतं, संचित नसतं, प्रारब्ध नसतं. प्रत्येक कार्याच्या मागे कारण असतं, नंबर एक. नंबर दोन, ते कारण माझ्या बुद्धीला समजू शकतं. या देशामध्ये असं सांगण्यात आलं, तू ओबीसी आहेस तुला एवढंच समजेल, तू दलित आहेस तुला काही समजणार नाही, तू स्त्री आहेस तुला शिकण्याचा अधिकारच नाही. तर प्रत्येक कार्यामागे कारण असतं, ते कारण माझ्या बुद्धीला समजू शकतं. नंबर तीन, जगातल्या सगळ्याच कार्यांच्या मागची कारणं समजत नाहीत. जसं आज कॅन्सर का होतो याचं कारण माहीत नाही, पण वैज्ञानिक दृष्टिकोन हा नेहमीच नम्र असतो. तो असं मानतो की आम्ही अखंड सत्याचा शोध चालू ठेवू. तो कधीही धर्मासारखा अंतिम सत्यावर उभा नसतो, तर सत्याच्या सातत्यावर उभा असतो. आणि नंबर चार, वैज्ञानिक दृष्टिकोन हा आज तरी यथार्थ ज्ञानप्राप्तीचा माणसाला सापडलेला सर्वात खात्रीचा मार्ग आहे. ग्रंथप्रामाण्य, बुद्धिप्रामाण्य, कोणीतरी कोणाच्या डोक्यावर हात ठेवल्या मिळणं मुळे मिळालेलं ज्ञान, हे सगळे ज्ञानाचे मार्ग आता नकार दिलेले आहेत. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा स्वीकार ही मानवी जीवनातली जशी महत्त्वाची बाब आहे, तशी या देशाच्या प्रगतीच्या वाटचालीची देखील पायाभूत पूर्व अट आहे असं मला वाटतं. आणि म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याचा एवढा आग्रह धरते.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सर्व कार्यक्रमांच्या मध्ये तुमच्याकडून आणि तुमच्या कार्यकर्त्यांच्याकडूनही सतत अंधश्रद्धा निर्मूलनाची चतुसूत्री मांडली जाते. ती चतुसूत्री नेमकी काय आहे आणि तिचं अंधश्रद्धा निर्मूलनातलं नेमकं योगदान तुमचं प्रत्यक्षातलं ते काय आहे?
अंधश्रद्धा निर्मूलनाची चतुसूत्री अशी आहे: शोषण करणाऱ्या, दिशाभूल करणाऱ्या अंधश्रद्धांना विरोध करणं नंबर एक, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार प्रसार आणि अंगीकार करणं नंबर दोन, धर्माची कृतिशील विधायक आणि प्रसंगी कठोर चिकित्सा करणं नंबर तीन, आणि व्यापक परिवर्तनाच्या चळवळीशी स्वतःला जोडून घेणं नंबर चार. शोषण करणाऱ्या अंधश्रद्धांना विरोध करणं म्हणजे काय? अशा कुठल्या अंधश्रद्धा आहेत याचं एक गोष्ट आता महाराष्ट्राची विधानसभा जो कायदा पास करणार आहे त्याच्यामध्ये आहे. आणि दुसरं उत्तर, माझ्या एका तरुण कार्यकर्त्यानेच अंधश्रद्धा निर्मूलन म्हणजे काय त्याचा एक मंत्र केला होता. तो गमतीदार मंत्र असा होता: बुवाबाजी भूत बानामती शकून अपशकून नशीब ज्योतिष चमत्कार चकवा दृष्ट लागणे मूठ मारणे देवी अंगात येणे हे सब थोतांड एकवीस लाख काय जाहीर आव्हान.
ह्याच्यामध्ये तुम्ही जे जे काही ऐकलं ते ते सगळं अंधश्रद्धा आहे. बुवाबाजी, भूत, भानामती, शकून अपशकून, नशीब, ज्योतिष, चमत्कार वगैरे वगैरे, त्याच्याशी संघर्ष करणं हे चतुसूत्रीतलं पहिलं सूत्र. दुसरं सूत्र वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार, प्रसार आणि अंगीकार करणं, ज्याचं महत्त्व मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. पण याच्याबद्दल सर्व पातळीवर अंधश्रद्धा निर्मूलन समिती काम करते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने फार मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांची प्रशिक्षण शिबिरं घेतलेली आहेत. त्यांच्यामार्फत दोन अडीच तीन लाखांचं विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण केलेलं आहे. फिरत्या नभांगणा आणि फिरत्या तारांगणासारखा उपक्रम घेतलेला आहे. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार, प्रसार आणि अंगीकार ही दुसरी बाब आहे. तिसरी बाब आहे धर्माची कठोर, कृतिशील आणि विधायक चिकित्सा करणं. मला स्वतःला असं वाटतं की आज महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं चिकित्सा कृतिशीलपणे करणारी अन्य संघटना नाही. असा आपण कधीच विचार केला नव्हता की महाराष्ट्रामध्ये साधारणपणे एक दीड कोटी गणपती बसतात, ते प्लास्टर ऑफ पॅरिसचे असतात, ते पाण्यामध्ये रंगवलेल्या रासायनिक रंगाने पडतात, त्याचं काय होईल? ही धर्मचिकित्सा आहे. एकविसाव्या शतकामध्ये शनी शिंगणापूरच्या देवळामध्ये आणि महालक्ष्मीला बाईला का प्रवेश नाही, ही धर्मचिकित्सा आहे. महाराष्ट्रातल्या तीन चार हजार जत्रा यात्रांच्यामध्ये मिळून पाच सहा लाख बोकडं मारली जातात, ती कशी थांबवता येतील, ही धर्मचिकित्सा आहे. माणसांना आजच्या जमान्यामध्ये विज्ञान इतकं पुढं गेलं असताना आंतरजातीय लग्न का होत नाहीत, ही सगळी धर्मचिकित्सा विधायक आणि कृतिशील पद्धतीनं करणं हा तिसरा भाग आहे. आणि चौथा भाग व्यापक परिवर्तनाच्या चळवळीशी स्वतःला जोडून घेणं. अंधश्रद्धा निर्मूलन आहे की अंधश्रद्धा निर्मूलन म्हणून आमची चळवळ यशस्वी होणार नाही, त्याला व्यापक समाज परिवर्तनाची जोड लागेल आणि व्यापक समाज परिवर्तनाची जोड लागण्याला अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ मदतीची ठरेल. त्यामुळे शोषण करणाऱ्या अंधश्रद्धांना विरोध, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार, प्रसार आणि अंगीकार, धर्माची विधायक आणि कृतिशील चिकित्सा आणि व्यापक परिवर्तनाच्या चळवळीशी स्वतःला जोडून घेणं, हे सगळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चतुसूत्री आहे.
तुम्ही आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चतुसूत्री सांगितलीत आणि त्याआधी वैज्ञानिक दृष्टिकोनाबद्दल सांगितलं, परंतु सर्व प्रकारच्या लोकांच्या मनामध्ये श्रद्धा आणि अंधश्रद्धा याबद्दल संभ्रम असतो. अनेक लोकांना असंही वाटतं की श्रद्धा ही अंध असू शकत नाही. तर तुम्ही आणि तुमची समिती श्रद्धा आणि अंधश्रद्धा यात नेमका काय फरक करते ते कसं सांगता येईल?
हे तुम्ही चांगलं विचारलं की लोकांना असं वाटतं, काही जणांना असं वाटतं की प्रत्येक श्रद्धा ही अंधश्रद्धाच असते. दुसरे काही जण म्हणतात की श्रद्धा ही कधीच अंधश्रद्धा नसते. तिसरे काही जण म्हणतात की श्रद्धा वेगळी आणि अंधश्रद्धा वेगळी. आणि चौथे म्हणतात की श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये एक अतिशय थिन अशी रेषा आहे आणि यापैकी कुणीही श्रद्धा म्हणजे काय आणि अंधश्रद्धा म्हणजे काय याची व्याख्या न करताही शेरेबाजी करत असतात. आपण तीन शब्द घेऊ. पहिला म्हणजे विश्वास. मी जर असं म्हटलं की हा ध्वनिक्षेपक माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचवेल अशी माझी श्रद्धा आहे, तर तुम्ही असं म्हणाल की दाभोलकर, जर या हॉलचा विद्युत पुरवठा खंडित झाला आणि जर याला पर्यायी विद्युत पुरवठ्याची सोय नसेल तर तुम्ही श्रद्धेने साष्टांग नमस्कार घातला तरी तो ध्वनिक्षेपक तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोचवणार नाही. कार्य कारण भाव स्पष्ट आहे, त्याला आपण म्हणतो विश्वास. विश्वास म्हणजे कार्यकारण भावाचा प्रभाव. अंधश्रद्धा म्हणजे कार्यकारण भावाचा अभाव आणि शोषणाचा प्रभाव. जे सगळं मी मगाशी वर्णन केलं ते शोषण. पण हे असतं तर काम सोपं होतं. अंधश्रद्धेची अधिक खोलात जाऊन केलेली व्याख्या अशी आहे की कार्यकारण भावाचा अभाव आणि मानसिक गुलामीमुळे पावित्र्य लाभलेल्या शोषणाचा प्रभाव. अंधश्रद्धेची खरी भयानकता ही आहे की कार्यकारण भाव स्पष्ट झाला तरी मानसिक गुलामी निर्माण झाल्यामुळे माणसं त्या शोषणाला पावित्र्य देतात. मुलगी ज्यावेळी घरी येऊन सांगते की मी माझं लग्न ठरवलंय, तो दुसऱ्या जातीतला आहे, तेव्हा तिचा शास्त्राचा पदवीधर असलेला प्राध्यापक बाप तिला असं म्हणतो की बेटी तूने ये क्या किया, पुरी खानदान की इज्जत खतरे में मिला दी. ती जर त्याला असं म्हणाली की अहो बाबा तुम्हाला माहीत नाहीये का की आता सगळ्या माणसांच्या जिनोममध्ये ninety nine point ninety seven pattern एकच आहे जिनोमचा. नाही, मानसिक गुलामी असं सांगते की काही जाती उच्च असतात, काही जाती नीच असतात आणि त्याला पावित्र्य लाभलेलं असतं. त्यामुळे आजही जर लग्न केलं आंतरजातीय तर टोकाचा विरोध होतो. त्यामुळे अंधश्रद्धेमध्ये शोषण असतं, पण मानसिक गुलामीमुळे त्याला पावित्र्य लाभलेलं असतं. मग श्रद्धा म्हणजे काय? श्रद्धा म्हणजे उत्कटपणे कृतिशील झालेली विवेकशक्ती. ही न्यायमूर्ती रानडेंनी केलेली व्याख्या आहे. श्रद्धेचा पहिला निकष असा उत्कटता.
आपण सगळेजण भावना प्रधान आहोत माझ्या सकट, कारण आपल्या मेंदूतला दोन तृतीयांश जो मिड ब्रेन आहे त्याच्यामध्ये भावना निर्माण होते. त्यामुळे जैविकदृष्ट्या आपण भावना प्रधान आहोत, त्यामुळे उत्कटता असणार. श्रद्धेचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे कृतिशीलता. श्रद्धा ही कृतिशीलच असते, नसली तर ती श्रद्धाच नसते. पण श्रद्धेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मानवी मूल्य विवेक जी उन्नत करते ती श्रद्धा असते, आणि मानवी मूल्य विवेक जी अवनत करते ती अंधश्रद्धा असते. म्हणजे माझ्या गल्लीमध्ये एक गुंड सगळ्यांना त्राही भगवान करतोय आणि मी असं ठरवतो की या गुंडाशी मी लढाई देईन, आणि मला येऊन सगळेजण सांगतात अरे तू काय वेडा बेडा आहेस का, तुला माहीत नाही का त्या गुंडाच्याकडे माफिया आहेत, त्या गुंडाच्याकडे मनी पॉवर आहे, पैसा आहे, त्या गुंडा पोलीस समावेश आहेत, त्या गुंडाचा प्रेसमध्ये लागेबांधे आहेत, पुढारी त्याच्या बाजूला आहेत, आणि त्या गुंडाच्या विरोधामध्ये तो फाटका माणूस कुठे लढायला लागला? तर मग मी असं म्हणतो हे सगळं तुम्ही सांगता ते मला माहीत आहे, पण माझी अशी श्रद्धा आहे की अंतिम विजय सत्याचाच होतो, किंवा माझी अशी श्रद्धा आहे की देवाच्या कृपेने अंतिम विजय सत्याचाच होतो. देव कृपा करतो का नाही माहीत नाही, अंतिम विजय सत्याचा होतो असा इतिहास नाही, पण मला त्या गुंडाविरुद्ध लढण्यासाठी मला स्वतःला जी कार्यशक्ती एकवटायची असती त्याच्यामुळे मी असं म्हणतो की होय अंतिम विजय सत्याचाच होतो, कारण तो माझा मूल्यविवेक मला सांगत असतो. त्यामुळे मूल्यविवेकता, कृतिशीलता आणि भावना प्रधानता ही श्रद्धेची वैशिष्ट्ये असतात. मला वाटतं हे जर तुम्ही नीटपणे समजून घेतलं तर आपल्याला हे निश्चितपणे कळून येईल की श्रद्धा काय आणि अंधश्रद्धा काय याच्यामध्ये नेमका काय फरक आहे.
पहिल्या तीनही प्रश्नांच्या उत्तरांच्या मधून अंधश्रद्धा निर्मूलन समितीची भूमिका कोणत्या प्रकारची आहे याचा अंदाज आपल्याला आता येऊ लागलेला आहे. एक मूलभूत प्रश्न ज्याचा सामना आपण सर्वांनीच आयुष्याच्या सुरुवातीला केलेला असतो तो म्हणजे भूत. प्रत्येकाला केव्हा ना केव्हा भूत हा नेमका काय प्रकार असतो, भूत खरोखर असतं का, या प्रश्नाने कधीतरी त्रास दिलेला असतो.